याची अंमली पदार्थ घेऊन काही व्यक्ती पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विक्री करण्याकरता येणार आहे त्यावरून त्यांनी माहिती घेऊन वरिष्ठांचे योग्य ते आदेश घेऊन आम्ही त्यामध्ये वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई केली त्यामध्ये आम्हाला चौदाशे एकोणचाळीस ग्राम चरस मिळालेला आहे आणि चार आरोपी हे घटनास्थळावरून ताब्यात घेण्यात आलेले आहेत आणि गुन्ह्याचा पुढील तपास चालू आहे त्यामध्ये आम्ही सखोल तपास करून आणखीन यात काही आरोपी यांचा सहभाग आहे का आणि यांनी कुठून आणला होता कोणाकडून आणला आणि कुठे याची विक्री करणार होते याबाबत सखोल तपास करत आहोत बाजारपेठाची त्याची बाजारपेठेमध्ये पंधरा लाखाची किंमत आहे अंदाजे किंमत पंधरा लाख